diabetes प्रिव्हेंट कसा होतो त्याचा पेपर पब्लिश झाला. एक आयुर्वेदिक डॉक्टर माझ्याकडे आल्या, त्यांचं फास्टिंग इन्शुलिन 24.4 होतं आणि वर्षभर डाएट प्लॅन केला, ते 5.4वर आलं. याचा व्यवहारामध्ये अर्थ काय की जे काम करायला त्यांच्या शरीराला उपाशीपोटी 24 युनिट इन्शुलिन लागायचं ते आता 5 युनिटमध्ये व्हायला लागलेलं आहे. म्हणजे शरीर इन्शुलिनला सेन्सिटिव्ह झालं, रेझिस्टन्स कमी झाला आणि diabetes होणार असेल तर तो लांब गेला. प्री diabetes रिव्हर्सल होतं का, त्याचा पेपर पब्लिश झाला. 48 लोकांचा अभ्यास केला, या सगळ्यांना प्री diabetes होता, HbA1c 5.7 ते 6.4. त्यांना आम्ही सांगितलं गोळी औषध काही नाही, 2 वेळा जेवा, 4.5 किलोमीटर चाला. काय झालं, 3 महिन्यामध्ये सगळेच्या सगळे लोक नॉन डायबिटिक झाले, एकही गोळी लागली नाही, एकही पैसा लागला नाही. diabetes रिव्हर्सल होतं का, त्याचा पेपर पब्लिश झाला. लातूरचे प्राध्यापक आहेत श्याम लेंडवे म्हणून, यांना 1 जानेवारी 2017ला diabetes झाला. साखर किती, 213 283, HbA1c 10.1. सांगितलं अप्पर लिमिट 5.6 आहे, यांचं 10.1 होतं. वजन 86.5 किलो, पोटाचा घेर 42 इंच. त्यांना डॉक्टरांनी 2 गोळ्या लिहून दिल्या diabetes च्या. त्यांनी मला फोन केला, सर मला उपयोग होईल का? मी म्हटलं हे शास्त्र आहे, तुम्ही विश्वास ठेवा किंवा ठेवू नका, याचा फायदा सगळ्यांना होतो, फक्त प्रामाणिकपणे करा. त्यांनी रोज 6 किलोमीटर चालायला सुरुवात केली आणि 2दा जेवायला सुरुवात केली. 16 ऑगस्ट 2017 म्हणजे 7.5 महिन्यानंतर HbA1c 5.3 वर आलं, साखर 87 120 म्हणजे ॲब्सोल्युटली नॉर्मल, वजन 14 किलो कमी झालं, पोटाचा घेर 6 इंच कमी झाला. प्राध्यापक लेंडवे 7.5 महिन्यामध्ये नॉन डायबिटिक झाले. 16 ऑगस्ट 2018ला त्यांच्या मधुमेहमुक्त जीवनाचा पहिला वाढदिवस आम्ही साजरा केला. आजही त्यांना गोळ्या लागत नाहीत, म्हणजे एकही पैसा न खर्च करता, एकही गोळी न घेता प्राध्यापक लेंडवे नॉन डायबेटिक झाले. मग उद्या तुमच्या जर लक्षात आलं की तुम्ही तपासण्या केल्या, तुमच्या लक्षात आलं की आपल्याला प्री diabetes आहे किंवा diabetes आहे, घाबरून जाऊ नका, तुमच्या डॉक्टरांकडे जा, त्यांनी तुम्हाला गोळ्या लिहून दिल्या तर लिहून घ्या. त्यांना फक्त एवढंच म्हणा की मी पण बदलापूरला आहे, तुम्ही पण बदलापूरला आहे, तुमचं गोळ्या औषधं मी केव्हाही घ्यायला तयारच आहे. 3 महिने मला दीक्षित सर सांगतात तो प्रयोग करून पाहू द्या. किती? 3 महिने. 3 महिन्यामध्ये माझं जर diabetes चे सगळे पॅरामीटर्स इम्प्रूव्ह नाही झाले तर तुमच्या गोळ्या घ्यायला मी तयार आहे. तुम्हाला खात्रीने सांगतो, तुमच्यापैकी 95% लोकांना परत डॉक्टरांकडे गोळ्या घ्यायला जावं लागणार नाही. तुमचा diabetes तुम्ही रिव्हर्ट करू शकाल या साध्या सोप्या पद्धतीने.
या देशामध्ये diabetes चा डायग्नोसिस आम्ही पुरेसं लवकर करत नाही. का? कारण आम्ही शुगरवर करतो. मग शुगरवर केलं की प्रॉब्लेम तुम्हाला सांगितले मी. HbA1cवर केलं तर 30% लोक जास्ती डायग्नोज होतील प्री डायबेटिक म्हणून, आणि त्यांनी हा डाएट प्लॅन केला तर ते नॉन डायबेटिक होतील. आणि मधुमेहावर जास्तीचे अनावश्यक उपचार केले जातात. मी असं का म्हणतोय? कारण टाईप 2 diabetes हा लाईफस्टाईल डिसऑर्डर आहे, म्हणजे जीवनशैलीमुळे होणारा आजार आहे. मग कारण जीवनशैली असेल तर सोल्युशन कुठे असणार आहे? जीवनशैली बदलामध्ये असणार आहे, गोळ्या औषधामध्ये असू शकत नाही. बरं, हे मी म्हणत नाही, जगातलं प्रख्यात संशोधन आपल्याला सांगतंय. diabetes प्रिव्हेन्शन प्रोग्राम नावाचा एक अभ्यास झाला, 3234 प्री डायबेटिकचा अभ्यास केला. त्यांना 2 गटात डिव्हाइड केलं. एका गटाला मेटफॉर्मिन नावाचं औषध दिलं, जे तुम्ही ग्लायकोमेट म्हणून, ग्लिसिमेट म्हणून घेता. दुसऱ्या गटाला सांगितलं गोळ्या औषधं काही नाही, काय करा, डायटिंग करा आणि व्यायाम करा. काय निष्कर्ष निघाला? ज्या लोकांनी मेटफॉर्मिन घेतलं त्यांच्या diabetes ची शक्यता 40% कमी झाली, पण ज्यांनी लाईफस्टाईल मॉडिफाय केलं त्यांच्यात ती शक्यता 58% कमी झाली. म्हणजे 18% जास्तीचा फायदा कोणाला मिळाला? ज्यांनी लाईफस्टाईल मॉडिफाय केली त्याला मिळाला. मग असं जर असेल तर आमच्या डॉक्टरांनी आम्हाला diabetes झाल्यानंतर गोळ्या औषधं देण्याच्या आधी लाईफस्टाईल मॉडिफाय करायचा सल्ला दिला पाहिजे आणि त्यासाठी मदत केली पाहिजे. ज्या लोकांनी diabetes झालाय म्हणून हात वर केले त्यांची काय प्रगती आहे बघा. diabetes डायग्नोज झाला तेव्हा मेटफॉर्मिन 500 मिलीग्राम चालू होतं, 2 वर्षांनी ते 1000 झालं, 4 वर्षांनी अजून एक औषध, 7 वर्षांनी अजून एक औषध, 12 वर्षांनी इन्शुलिन, 15 वर्षांनी किडनी डॅमेज, 20 वर्षांनी रेटिनोपॅथी. असंच प्रगती सगळ्यांची, अशीच प्रगती आहे ना सगळ्यांची. का कोणी असं म्हणतंय माझी गोळी बंद झाली, कमी झालं, असं कुणी म्हणत नाही. असं का बरं घडतं? आम्ही जे पुस्तकात शिकलो, मेडिकल पुस्तकांमध्ये काय शिकलो? diabetes हा कधीही बरा न होणारा आजार आहे, हे आम्ही पहिलं शिकलो. दुसरं काय शिकलो आम्ही? diabetes हा नेहमी वाढत जाणारा आजार आहे. मग आता काय झालं, एखादा diabetes चा पेशंट माझ्याकडे आला, मी डॉक्टर आहे, मला काय माहिती आहे हा काही बरा होत नाही. पेशंटला काय माहिती आहे मी काही बरा होत नाही. दोघांचं एकमत आहे ना, बरा होत नाही याच्यावर दोघांचं एकमत आहे. कसा बरा होणार आहे तो? दोघांचं निगेटिव्ह मेंटॅलिटी आहे. आणि बरा न होण्यामागचं महत्वाचं कारण अजून एक लक्षात घ्या, तुम्हाला तुमच्या डॉक्टरांनी लाईफस्टाईल मॉडिफाय करायचा सल्ला दिलेला आहे. काय सांगितलं तुम्हाला? व्यायाम करा सांगितलं, चालायला सांगितलं, बरोबर आहे? आम्ही सांगतोच आहे चाला म्हणून, चांगली गोष्ट आहे. त्याच्याबरोबर दुसरा एक सल्ला तुम्हाला मिळाला जो तुम्ही प्रामाणिकपणे केला आतापर्यंत. काय केलं तुम्ही? दर 3-4 तासाला खाल्लं तुम्ही, बरोबर?
खाल्लं की नाही? ज्यांना diabetes 10 वर्षापासून आहे, 12 वर्षापासून आहे, खाल्लं तुम्ही ते तसंच केलेलं आहे. मग त्याच्यामुळे तुमच्या गोळ्या कमी झाल्या का? गोळ्या बंद झाल्या का? नाही झाल्या. मग तुमच्या डॉक्टरांना भेटा आणि त्यांना म्हणा की दीक्षित सर सांगतात ते 3 महिने करून पाहू दे प्रयोग. एवी तेवी तुम्ही जे करताय ते आम्हाला दिसतंच आहे कुठे चाललंय ते. गोळ्या वाढतच चालल्या आहेत, कॉम्प्लिकेशन वाढणारच आहे, असं होत आहे. मग हा प्रयोग तुम्ही करा. हा प्रयोग केल्यानंतर तुमच्या गोळ्या कमी व्हायला लागतील, HbA1c कमी होईल तुमचं, तुमच्या गोळ्या तुमच्याच डॉक्टर कमी करतील, हे तुम्हाला मी सांगतो. हे असं घडेल, पण त्यासाठी प्रयोग करण्याची आवश्यकता आहे. नुसतं आहे ते चालू ठेवलं तर तुम्ही असंच रेटिनोपॅथी गँग्रीनकडे चाललेले आहात, लक्षात ठेवा. गोळ्या वाढत जाणार आहेत, कमी नाही होणार कधी. मी सांगतो तो प्रयोग 3 महिने करा, 2 महिने करा, डॉक्टरांना विचारून प्रयोग करा, तुम्हाला नक्की त्याचा फायदा होईल. मग याच्यावर मी पुस्तकं लिहिली, diabetes रिव्हर्सल न्यू होप नावाचं एक पुस्तक लिहिलं. त्याच्यामध्ये 82 लोकांच्या सक्सेस स्टोरी आम्ही टाकल्या आहेत, म्हणजे त्यांच्या नावागावासहित, मोबाईल नंबरसहित, की कोणाचा diabetes गेला, कोणाच्या गोळ्या कमी झाल्या. आमचं एफर्टलेस वेट लॉस नावाचं एक पेज आहे फेसबुकवर, ते तुम्ही व्हिजिट केलं तर तुम्हाला शेकडो सक्सेस स्टोरी सापडतील, शेकडो, आणि त्या सगळ्या ऑथेंटिक स्टोरीज आहेत.